लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
महाराष्ट्र पूर नियंत्रण विकास कार्यक्रमांतर्गत इचलकरंजी महापालिकेच्या वतीने सविस्तर प्रकल्प अहवाल करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. याबाबत तांत्रिक, सामाजिक, आर्थिक बाबी तपासणी आणि मार्गदर्शनाखाली जागतिक बँकेचे प्रतिनिधी जोलंदा स्क्रिप्सिन वॉशिंग्टन, शिरा अरोरा जॉर्क गॉल पॅरिस, रुनिता चौधरी, देविका पानसे, अतुल खुराना, निखिल पांगम, पृथ्वीराज राजूकोन यांच्या शिष्टमंडळाने आज इचलकरंजी शहरास भेट दिली. या शिष्टमंडळाने महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी स्वागत केले. आयुक्तांच्या दालनात महापालिकेच्या वतीने पीपीटीच्या माध्यमातून स्लाइड शोद्वारे सादरीकरण करण्यात आले. तसेच पूर नियंत्रण, जलमय होणारा नागरी भाग आणि दोन हजार एकोणीस दोन हजार वीस या वर्षी जलमय झालेल्या इचलकरंजी शहराचे चित्रीकरण दाखविले. जागतिक बँकेच्या मुख्य कार्यालयाने जगभरात पूर नियंत्रणासाठी विविध उपाययोजनांचे सादरीकरण व्हीसीद्वारे केले. शिष्टमंडळाने पुराच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी उपाययोजनांचा आढावा आणि पूर परिस्थितीस कारणीभूत बाबींची माहिती घेतली. यावेळी पूर टाळण्यासाठी उपाययोजनांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. प्रत्यक्ष पूर परिस्थितीत बाधित होणाऱ्या नदीघाट, शेळकेमळा, टाकवडे वेस आणि शहापूर खण या भागात शिष्टमंडळाने भेट देऊन पाहणी केली. शहराची भौगोलिक रचना, नदी नाले यांचे प्रवाह सद्यस्थितीत जाणून घेतली. शहरातील उपलब्ध पाणी पुरवठा, पाण्याचे स्रोत, निर्माण होणारे सांडपाणी, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, भविष्यात पाणी सांडपाण्याची उपलब्धता, प्रक्रिया याबाबत तसेच निसर्गावर आधारित उपाययोजनांवर चर्चा झाली. निसर्गाचा समतोल राखून विकास उपाययोजनांना करण्याबाबतच्या सूचनाही यावेळी शिष्टमंडळाने दिल्या. महापालिकेने तयार केलेल्या आपत्ती व्यवस्थापन कृती आराखड्याचे प्रकाशन जागतिक बँक आपत्ती नियंत्रण समितीच्या सदस्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, सोमनाथ आढाव, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, शहर अभियंता महेश क्षीरसागर, कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे, मुख्य वित्त अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखापरीक्षक आरती खोत, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, नगर रचनाचे सहाय्यक संचालक प्रशांत भोसले, संगणक अभियंता संतोष पवार, पाणी पुरवठा अभियंता बाजी कांबळे, अभय शिरोलीकर उपस्थित होते.